अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मामासाहेब लाड विद्यालय ढोलगरवाडी इयत्ता दहावी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर बॅचचा सुवर्ण महोत्सव स्नेह मेळावा संपन्न. मामासाहेब लाड विद्यालय ढोलगरवाडी या शाळेच्या नवीन एस एस सी एकोणीसशे पंच्याहत्तर बॅचचा सुवर्ण महोत्सवी स्नेह मेळावा रविवारी तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बॅचमधील हुशार विद्यार्थी वैजनाथ हुद्दार, बी मेकॅनिक, सध्या राहणार पुणे हे होते. तर प्रमुख सत्कारमूर्ती गुरुजन एम एन कुटरे राहणार किनी, पी एन डागेकर राहणार शेनोळी, व्ही आर गावडे राहणार तुर्केवाडी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती लीला पाटील, माजी प्राचार्य व विद्यमान चेअरमन जिजामाता महिला बँक बेळगाव, शांता बाबूराव टक्केकर, संचालक शेतकरी शिक्षण मंडळ ढोलगरवाडी, प्राध्यापक दीपक पाटील, उपसरपंच ढोलगरवाडी. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन रमेश भोसले यांनी केलं. पन्नास वर्षानंतर गुरु शिष्यांची भेट हीच आमची जुन्या आठवणींना उजाळायचं ध्येय स्पष्ट केलं. दिवंगत आद्य सर्पमित्र संस्थापक मुख्याध्यापक कैलासवासी बाबूराव टक्केकर व कैलासवासी एन एन पाटील सर या कार्याला व स्मृतीला अभिवादन करून दिवंगत गुरुजन व वर्गमित्र यांनी आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे स्वागत के आर पाटील यांनी केलं. सुरेश कोंबेकर, सुरेश देसाई, राजाराम पाटील, धनाजी टक्केकर, बाबाजी पाटील, बुधाजी पाटील, विठोबा ओळकर विद्यार्थ्यांनी मनोगतातून पन्नास वर्षापूर्वीच्या आठवणी व अनुभव कथन केलं. सर्वांनी आपली ओळख करून दिली. यापूर्वी मामासाहेब लाड विद्यालय ढोलगरवाडीमध्ये सन एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव या बॅचने पंचवीस वर्षानंतर माजी विद्यार्थी सोहळा घेतला होता. त्यानंतर पहिल्यांदाच पन्नास वर्षानंतरचा स्नेह मेळावा हा गुरु शिष्य संस्कृतीचं जपवणूक करणारा मेळावा असून आपलं गाव सोडून आज पुणे, गोवा, बेळगाव, कोल्हापूर अशा विविध ठिकाणी स्थायिक झालेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या शेतकरी मित्रासोबत संपन्न केलेला हा मेळावा ग्रामीण संस्कृतीचं प्रतीक आहे. पन्नास वर्षानंतरचा बदलणारा समाज व वास्तव यावर एम एन कुटरे यांनी मार्गदर्शन केलं. सदुसष्ट ते अडुसष्ट वर्षाच्या विद्यार्थ्यांना आम्ही ओळखू शकत नाही, पण आज स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आल्याचा आनंद त्यांनी यावेळी व्यक्त केला. गावडे सर तुर्केवाडी यांनी प्रकाश टाकला. वैजनाथ हुद्दार व रमेश भोसले न चुकता शिक्षक दिनी मला शुभेच्छा देतात, असं विद्यार्थी गुरुशिष्य परंपरा टिकतील असा आशीर्वाद दिला. लीला पाटील यांनी कैलासवासी बाबूराव टक्केकर यांच्या पन्नास वर्षापूर्वी राबवलेल्या अनेक शैक्षणिक, सामाजिक अंधश्रद्धा निर्मूलन अशा उपक्रमाची आठवण करून दिली. नैसर्गिक व आनंद ही शिक्षणाची पन्नास वर्षापूर्वी सरांनी राबवलेली संकल्पना आज आनंदी शिक्षण म्हणून अभ्यासक्रमात समाविष्ट झाल्याचं स्पष्ट केलं. प्राध्यापक दीपक पाटील यांनी आपली प्रकृती व आरोग्य सांभाळा असा प्रेमाचा संदेश देत याप्रसंगी शाळेचे लिपिक संदीप टक्केकर यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच संस्थेचे उपाध्यक्ष तानाजी वाघमारे यांनी माजी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. वाकोबा बोकडे यांनी आभार मानले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.